नमस्कार मित्रांनो, बैलगाडी शर्यत प्रेमी यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज 11 मे 2025. तर मित्रांनो, आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या वाढदिवसानिमित्त आज शर्यती आहेत. तर उद्या वाढदिवस आहे 12 तारखेला. आपले अलिबाग मुरुडचे दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज वाढदिवसानिमित्त आज थल चालमाला बंदर येथे आज भव्य बैलगाडी शर्यतीचे आयोजन केले आहे. तर मित्रांनो, ह्या वर्षीची शेवटची शर्यत आहे. तर आज कोणकोणते बैल आले आहेत ते सर्व आज आपण आज दाखवण्याचा प्रयत्न करू. तर चला मित्रांनो, डायरेक्ट जाऊन भेटू आपण थल चालमाला बंदर येथे. मित्रांनो, ही फायनल गटामध्ये जोड आहे प्रसन्नाची, राजा आणि नाग्या, आणि हा आपला सर्जा.
सर्जा आणि शंभू.
सर्जा आणि शंभू ना.
हा.
पहिले मित्रांनो फायनल गटामध्ये राजा आणि सर्जा ही जोड वगैरे. मित्रांनो, ही पण बंटी आणि बावऱ्या ना.
बंटी बावऱ्या.
ही मित्रांनो फायनल गटामध्ये असते, माती बंदरला फायनलला असते. तर आज क्वार्टर फायनलला आहे ही, आणि ही क्वार्टर फायनलला आहे आणि ही जोड फायनल गटामध्ये आहे. तर आता ह्या जोडीचे आपले किती माती बंदरला किती झाले नंबर?
ते म्हणत होतं पण 10 एक नंबर.
म्हणजे आपली गेल्या वर्षीपासूनच पलते ना माती बंदरला.
ओके.
सर्जाला जरा आराम होता ना आपल्या,
सर्जाला आराम. आज नांदगावला आकलेला, आज परत आकलला.
बऱ्याच दिवसांनी आज आलाय. नक्कीच मित्रांनो, सर्जा आणि राजा 2 वर्ष कंटिन्यू फायनल मॅच होते. एक नंबरामध्ये जर जवळपास 20 एक नंबर झालेच असतील नक्कीच. तर मित्रांनो, आवाजची गाडी आहे का, नाव सांगा आपलं.
विकास पांडुरंग भगत.
तर आपल्या बैलांची ओळख करून द्या.
हा सोन्या.
मित्रांनो, हा फायनल किंग सोन्या.
फायनल किंग सोन्या आणि तो भाटातला फायनल किंग राजा.
राजा.
हा अमोल, बांधणचा अमोल, त्याच्यापैकी बैल भाटाला हायेस्ट टायमिंगचा बैल आहे भाटामध्ये गेल्या वर्षीचा.
हा, कधी गेल्या वर्षी होता. आणि आपण घेतलात कधी?
आम्ही घेतला आता पावसाळ्यात घेतला गेल्या
पावसाला घेतला.
जून मध्ये मी घेतला.
आणि सोन्या कधी घेतला आपण?
सोन्या आत्ताच घेतला 2 महिन्यापासून.
2 महिन्यापूर्वी. नंबर किती झाले आपले?
माझा मी आता दुसरा वेळ आहे. अगोदर एकदा मी नांदगावला नेलेली, नांदगावला माझी दुसरी बसली क्वार्टरला. त्याच्या अगोदर माझी सारळला एकदा मी थ्री क्वार्टरला हाकली, तेव्हा गाडी माझी टर्न नाही झाली. फिरायला बघी एक नंबरला मध्ये गेले.
मग दोनच शर्यत झाल्यात आपल्या.
दोनच शर्यती.
तर शुभेच्छा आजच्या शर्यतीसाठी.
धन्यवाद.
तर मित्रांनो, म्हालुंग्या गावातली जोड्या, नाव सांग आपलं.
जोडीचं नाव माझा आशिष नरेश मेहता.
तर तुझं नाव सांग पहिले. जोडी कुठल्या नावाने असते आपली?
जोडी आपल्या नरेश श्यामा मेहता.
तर आपल्या नवीन जोडी आहे ना, आता आत्ताच आणले कर्नाटकमध्ये. याचा काय नखऱ्या ना?
त्याचा नकऱ्या 400.
नखऱ्या आणि हा बारशा. मला वाटतं नखऱ्या 2 वेळा हाकलला आहे ना?
दोन वेळा आखले, दोन वेळा नंबर दिलेला आहे मला.
एकदा नांदगावला किती वेळा लागला?
नांदगावला तिसरा लागला आणि साताऱ्यात आपल्या पहिला लागला.
पहिला लागलाय. आणि याला याची आज पहिली शर्यत ना?
याची आज पहिली.
तर आपल्या घरी पण अजून 2 बैल आहेत ना?
घरी दोन बैल आहेत, हरण्या आणि शिवा.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you.
तर मित्रांनो, फायनल गटामध्ये जोड आहे आमदार महेंद्र शेठ दलवी यांची आहे राजा आणि राजा आणि नखऱ्या. जॉकी आपला ऋषिकेश दा, ऋषीदा. तर काय बोलशील तू? गेल्या वर्षी आपला नखऱ्याने गाजवलं चांगलं.
हो, 3-4 नंबर मारले. आज आणला, पहिलाच आणला याच्या गाड्यात राजा बरोबर.
दुसरी जोड आपली क्वार्टरला आहे ना?
ही जोडी क्वार्टरला आहे.
बाबू आणि बैजा. तर सुबोध कवले परूर यांची जोड आहे आहे बाबू आणि तो बनपूर हरण्या. लास्ट टाइम मुरुडला द्वितीय क्रमांक आला होता. फायनल गटामध्ये जोड आहे. ते मित्र मयेकर बंधू थल चालमाल यांची जोड आहे RX बायजा आणि हौशा. फायनल गटामध्ये जोड आहे. पण गिरीश पाटील सारल यांची जोडी आहे. त्या नाव सांग आपलं तुझं.
ओमकार कदम.
ओमकार कदम. तू जॉकी असतो ना दादा? तर बैलांची ओळख करून दे.
हा पेलवान, तो गजा.
पहिलवान आणि तो गजा.
हा.
आता नवीनच घेतलाय ना आपण?
हो, नवीन घेतलाय.
त्याचे किती शर्यत झाल्या?
3 शर्यती झाल्या.
3 शर्यत झाल्या. ते आपली फायनल आहे ना गाडी? ते नंबर किती झाले आपले?
नंबर नाही, फायनलला नाही बसला.
सेमीला आपली कायम नंबर होती.
तिला काय नंबर.
क्वार्टर सेमी काय म्हणजे जाईल तिथे नंबरच होती.
हो,
किती नंबर झाले सर आपले?
ते पण 14.
14 नंबर. त्यानंतर आपण आता ह्या वर्षी फायनल चढवलं ना?
फायनलला चढवलं.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
हो हो हो, thank you.
तर मित्रांनो, फायनल गटामध्ये जोड आहे अमित नाईक म्हात्रोले यांची आहे लाड बाईजा दानोली पाखऱ्या आणि ही सेमीफायनलला जोडी आहे टोपकर वाशा आणि चेअरमॅन छब्या. ते मित्रांनो, वाव्यामधली जोड आहे दीपेश दिवेकर वावे यांची. तर ह्याचं नाव काय?
हा चेअरमॅन छप्या.
चेअरमॅन छब्या आणि तो चेअरमॅन वाशा.
चेअरमॅन वशा.
सेमीफायनल आहे ना आपली जोड? किती नंबर झाले?
सेमीफायनल मध्ये चौथा, 4 नंबर झाले.
लास्ट टाइम कुठे आहे? नांदगावला. नांदगावला किती नंबर आला होता? तिसरा. त्याच्या आधी मुरुडला पण लागले होते. मुरुड, दिवेआगर, नांदगाव.
आवाजला लागली.
आवाजला कुठला? प्री क्वार्टर, क्वार्टर फायनल.
क्वार्टरला लागली.
म्हणजे आपली कायम नंबरच आहे कुठे जायला तिथे. तर शुभेच्छा शर्यतीसाठी. ते मित्रांनो, दुबक्या घोड्यामध्ये तृतीय क्रमांक आलाय. तर नाव सांगा आपलं.
शैलेश शरद माळी.
कुठला गाव?
गोंधळपाडा.
घोड्यांची ओळख करून द्या.
हा राजा आणि हा तुफान.
तुफान.
हा.
तर किती नंबर झाले? नंबर किती झाले त्यावर्षी?
या वर्षी 20 नंबर झाला.
20 नंबर. जाईल तिथे नंबरातच आहे काय?
हो, गुलाला.
जॉकी कोण असतो आपला?
जॉकी तो आता देवांग म्हणून असतो.
तर काय काय घोड्यांबद्दल आपण काय बोलाल?
घोडे दोन्ही माझे एकदम शांत घोडे आहेत आणि मनापासून पळतात.
नंबर कुठल्या कुठल्या बांद्रामध्ये गेलाय?
सर्व मुरुड, आवास, सारल, केहीम, थल, रेवदंडा, काशी.
हे सर्व बंदरमध्ये गेलाय. तर शुभेच्छा.
तर मित्रांनो, थेरोंडा गावातला घोडा आहे. तर दादा कुठल्या आला होती? दुक्का दुक्का घोड्याला ना?
आगल्याची वाडी.
कितवा नंबर आला?
दुसरा नंबर आला.
दुसरा. तर काय बोलशील आपण घोड्यांबद्दल?
घोड्यांबद्दल काय नाही, आता आमची अपेक्षा पूर्ण केली घोड्यांनी, आम्हाला पाहिजे ते करून दाखवलं घोडे.
किती नंबर झाले आपल्या या वर्षामध्ये?
या वर्षामध्ये पहिलाच गुलाल आला.
पहिलाच गुलाल. म्हणजे आपली कुठे कुठे हाकलली आहे?
ते हाकल इकडे. पहिलाच बंदर.
पहिलाच बंदर.
पहिला दुःख्यात
जॉकी कोण असतो आपला?
स्वतः.
तर तू काय बोलशील, घोडे कसे पाहिले आज? तर शुभेच्छा. तर मित्रांनो, फायनल गट गेलाय आता. तर आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या वाढदिवसामध्ये आज चौथा वर्ष आहे. तर दरवर्षी नवीन नवीन मानकरी राहिला आहे. पहिल्या वर्षी योगेश पाटील बांधण, दुसऱ्या वर्षी प्रसन्न सूर्य कातलपाड आणि गेल्या वर्षी कमाने बंधू बोरली यांचा. तर ह्या वर्षी बघूया कोण नंबर मारते फायनलमध्ये. तर मित्रांनो, फायनल गटामध्ये प्रथम क्रमांकाला आहे अमितदादा नाईक म्हात्रोली यांचा. तर आता कसं वाटतं की आपली गाडी म्हणजे जेव्हापासून नंबरात बसायला लागली की कायम नंबरातच आहे?
होय, आज माझी डबल हॅट्रिक झालेली आहे. कायम पहिला नंबर येण्याचा मान मला वाटत नाही अलिबागमध्ये कायम सततचे डबल हॅट्रिक करणारा कोण असेल तर नशिबाने देवाच्या कृपेने आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने आपली गाडी आज नंबरामध्ये परत पुन्हा एकदा पहिली बसली आणि ह्या वर्षाचा शेवटसुद्धा अगदी निर्विवाद आपण ह्या वर्चस्व बैलगाडी क्षेत्रामध्ये राखलं, त्याबद्दल देवाचे पण आभार आणि सगळ्या प्रेक्षकांचे, जेवढे काही माझे समर्थक आहेत किंवा माझे चाहते वर्ग आहेत, सगळ्यांचा आभार मानतो मी.
नक्कीच. आणि आपला ग्रुप एवढा सोबत असतो त्यांच्याविषयी काय बोला आपण?
नाही, सगळा ग्रुप सोबत आहे, सगळी पोरं सोबत आहेत म्हणून हे सगळं शक्य आहे. हे बैलगाडी क्षेत्र हे कुठल्या एकट्याचं काम नाही आहे. ही सगळी मुलं आहेत, सगळे मेहनत करतात आणि सगळेजण सोबत असतात आणि त्यांच्या सगळ्यांचा प्रत्येकाचा खारीचा वाटा आहे, म्हणून आपल्याला आज असा हा विजय संपादन झाला. या.
ते आपल्या जॉकीविषयी काय बोलायला आपण शेखर का?
नाही, शेखर हा म्हणजे हिंदकी ड्रायव्हर झालेला आहे आता. तो माझा नात्याने पण भाऊ आहे. म्हणजे ही गाडी माझीच एकटी नाही आहे, ही सगळ्यांची गाडी आहे आणि तो आहे म्हणून हे सगळं शक्य आहे.
नक्कीच, कारण आपल्या सर्व मित्रपरिवाराचा सपोर्ट पण तेवढाच आहे आणि आपले जॉकी पण तसेच गाडी हाकलतात.
नक्कीच नक्की.
तर शुभेच्छा पुढील वाटचालसाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, फायनलला तृतीय क्रमांक आलाय प्रसन्न सुर्वे कातलपाडा यांचा नाग्या आणि राजा. तर मित्रांनो, फायनल गटामध्ये तृतीय क्रमांक आलाय मिलिंद पडवल किम यांचा. तर आज कसं वाटतंय फायनल मध्ये ती तृतीय क्रमांक? बऱ्याच दिवसांनी गाडी काढली ना आज?
गाडी आत्ता मध्ये थोडीशी बंद ठेवली, पण बऱ्याच दिवसांनी म्हणण्यापेक्षा आमचा अख्खा सीझन खूप चांगला गेलेला आहे. सुरुवात चांगली झालेली आहे, शेवट चांगला झालेला आहे आणि हा गुलाल असा आमचा असाच कायम राहावं हीच आमची अपेक्षा आहे.
नक्कीच. आणि आज जॉकी पण नवीन होता.
जॉकी 15साठी नवीन असेल किंवा फायनलला बहुतेक पहिल्यांदा बसला असेल, पण बाकी तो भाटाला कायम गाडी फायनल चालवतो आणि शेवटी संदीप पाटलांचा मुलगा आहे, त्याच्यामुळे त्याच्यात सगळं आलेलं आहे ऑटोमॅटिक.
पण मला वाटतं दिव्याकरला बसला होता गाडी नंबरात, फक्त थोडी झेंड्याच्या खालून.
हा, पण तेव्हा शेवटी ते टेक्निकल पॉईंट मध्ये जाते कुठेतरी, पण ठीक आहे.
नक्कीच, कारण भाटाल तर कायम टॉपलाच आहे.
हो नक्कीच. कुठे आहे आमचे ड्रायव्हर? या समोर या.
आता सातारला पहिला नंबर आलाय. तर सुमिता, काय बोलशील तू?
चांगले बैल धावले आज, त्यांनी थोडासा खराब झाला, पहिले चांगलं कव्हर केलं लास्टला.
नक्कीच, आणि कायम पाठून जाऊन पहिले येतात.
हो
हो, कायम पाठून जाऊनच गाडी धावतो.
तर काय बोला बैलांविषयी, काय बोलायला पाहिजे?
बैलांच्या ती धमक आहे पाठून काढून जाऊन गाड्या लोटायची, ते महत्वाचं.
त्या बाईच्या आमच्या बाईच्या पाठीून जोरात धावतो, ओव्हरटेकला जोरात धावतो.
नक्कीच, कारण संदीप काका चांगले ड्रायव्हर आहेत, तर त्यांच्या पावलावर पाऊल पाऊल ठेवून सुमिता देखील आता
हो, हो, नाही सुरुवात केली आहे.
केलेली आहे सुरू. दाखवलं त्यांनी आज की तो पुढल्या सीझन साठी तयार आहे.
नक्कीच.
पुढल्या सीझन साठी तयार आहे.
यंदाच्या वर्षात सुरुवात आणि शेवट दोन्ही चांगले झालेले आहेत आमचे.
ना देखच. तर मित्रांनो, पाचव्या गटामध्ये जोड होती. दादा, नाव सांगा आपलं पहिले.
मुन्ना गावण.
गुंडा मुन्ना गावंड.
मुन्ना गावण. झिराट.
पाचव्या कितवा नंबर आला?
दुसरा गट नंबर आला.
दुसरा नंबर.
पाचव्या गटात दुसरा नंबर.
दुसरा नंबर. बैलांची ओळख करून द्या आपल्या.
हा सर्जा, बॅटरी सर्जा आणि बॅटरी चिमण्या.
सर्जा, चिमण्या, बॅटरी चिमण्या.
बॅटरी चिमण्या.
तर आपली ही नवीन जोड आहे ना आपली? भाटाला दुसरी होती गेल्या वेळेला.
भाटाला आमची दुसरी जोडी असते आणि याला ही दुसरी जोडी 15.
दोन्ही जोड आपल्याच आहेत. तर काय बोलशील बैलांबद्दल?
बैल हा आताच 15 दिवसावर बैल आणला आणि सारलचा पण नंबर आणि आताचा हा बंदर, दोन्ही बंदर त्यांनी चांगले
कायम गुलाब आहे.
एकही फेरा न मारता.
गाजवले. एकही फेरा न मारता बैलांनी चांगले हे केलं.
दोनच बंद राखले फक्त.
डायरेक्ट शर्यती, डायरेक्ट शर्यती लागली.
दोनच बंदर गाडी आखले फक्त बैल.
आणि हा आपला
हा घरी आणला होता गेल्या वर्षी आणला होता.
घरी गेल्या वर्षी आणलेला कर्नाटक.
जोडी पण एकदम सेम टू सेम लागली.
Same to same जोडी.
तर शुभेच्छा आता पुढील वर्षासाठी.
Thank you.
तर मित्रांनो, सहाव्या गटाला प्रथम क्रमांक आलाय. दादा, नाव सांगा आपलं पहिले.
निखिल म्हात्रे.
निखिल म्हात्रे, गाव थल.
थळ.
तर बैलांची ओळख करून द्या.
हा पाहिजे आणि तो पण पाहिजे.
दोन्ही पाहिजेत ना? तर आपली फायटर पाहिजे.
फायटर पाहिजे.
तर काय जॉकी कोण होता आज?
हा?
जॉकी निखिल खारकर.
निखिल खारकर.
नाही तर दरवेळेला भाई असतो. तर काय बोलशील आज, कसं वाटतंय?
आनंद आहे. शेवटची शर्यत आणि पहिलाच एक नंबर.
स्टार्टिंग पासून आपली गाडी नंबरातच आहे कायम. म्हणजे लास्ट टाइमला पण थलला पहिला नंबर आला होता.
हो, तो 2 नंबर.
2 नंबर आला होता. तर काय बोलशील भाई, तू काय बोलशील बैलांविषयी? तू जॉकी बसतोस तर.
बैलांची तयारी जोरदार होती, नियोजन पण आमचं फास्ट होतं, त्याच्यामुळे गाडी विनर होणार हे आम्हाला माहीतच होतं आणि अंतरात येणार हेही सुद्धा माहीत होतं.
नक्कीच. आणि पाचव्या सहाव्या गटाला असेल ना आपली?
हो, पाचवा सहावा.
तर काका कसं वाटतं आपल्याला?
फायनल सम्राट.
खूप मजा वाटली. अंतरात पहिलं आलो आम्ही.
आणि ते भावाचं स्वप्न पूर्ण होणार.
करणार करणार नक्की.
फायनल सम्राट होते, त्यांचं आम्ही स्वप्न या जोडून पूर्ण करणार.
नक्कीच, कारण आता आपली पाचव्या गटाला पुढल्या पुढल्या वर्षी अजून चांगलीच पळेल.
तुमचा आशीर्वाद राहू द्या.
तर मित्रांनो, चौथ्या गटामध्ये प्रथम क्रमांकाला आपल्या मालुंगा गावामधली जोड आहे आशिष मेहतर ना?
हा, नरेश मेहतर.
नरेश मेहतर. तर आता
माझं नाव आशिष मेहतर, पण आमच्या पप्पांच्या नावावर गाडी चालवतो.
नकऱ्या आणि बारशा ना आपल्या बैलांची नाव.
आणि बारशा.
तर कसं वाटतं आज?
खूप खुश आहे, कारण वाटलं नव्हतं की आमचा तो बैल म्हणजे चालेल, कारण त्याची तब्येत पण थोडी डाऊन आहे, तरी त्याच्या असा भरोसा नव्हता आज चालेल म्हणून, पण चालला तो पण.
नक्कीच, कारण आता ह्याची तिसरी शर्यत ना?
हो, याची तिसरी.
तिन्ही शर्यत गुलालात आहे.
आज तिन्ही शाला गुलालात.
आणि ह्याची पहिली शर्यत हा गाडी पण चांगलीच पळाली का?
आणि ड्रायव्हर यश मुरुडकर, जॉकी A1 jockey.
तर यश, बैल कसे पळाले आज?
चांगले पळाले.
तर काय बोलशील बैलांविषयी काय?
काय नाही, फर्स्ट टाइम हाकलली गाडी, नवीन बैल होता दोन्ही पण, कारण की चांगली झाली गाडी. आज गाडीने नाव केलं.
तिन्ही शर्यतीला तूच होतास ना?
मी शोधत होतो.
नांदगाव थल, साताड बंदर आणि थल.
साताड बंदर आणि आता आले बघ.
साताडला पण पहिली लागली ना?
पहिली लागली, तेव्हा दुसरा बैल होता, आता दोन्ही पण नवीन लावले.
कसं वाटतं की आपली पहिली म्हणजे नवीन बैल आणि नंबर आलाय तर?
चांगला वाटतंय.
हा, दोन्ही वेळेला साताडात पण अंतरात आली आणि आता पण. तर प्री क्वार्टरला द्वितीय क्रमांक आलाय प्रतीक म्हात्रे वरसोली. तर प्रतीक आज कसं वाटतंय? बैलांची ओळख करून द्या आपल्या.
बाबा, हा छब्या आणि तो एक्का.
छब्या. छब्या आणि एक्का. एक्का तर आपल्या माझ्या 2-3 वर्ष पळतोय आपल्याकडे.
हो, 3 वर्ष झाली.
तर कसं वाटतं तुला आज?
मस्त वाटतंय.
जॉकी कोण होता आज?
मी होतो स्वतः.
स्वतः नाही, तो दादा असतो ना आपला.
हो.
तर मला एक्का म्हटलं 3 वर्ष तरी पळतो ना इथे.
हो.
पहिले गटाला होता, पहिले बटलर सोबत.
हो.
तर गेल्या वर्षी तुलशा.
नंतर तुळशासोबत होता आणि हा आता छब्या.
नाही, दरवर्षी आपली गाडी कायम नंबरातच आहे इथे.
कायम नम्रता.
पहिल्या पहिल्या वर्षी झाली तेव्हा आपली फायनलला दुसरी लागली होती ना?
हो.
तेव्हा आपल्या कुठली जोड होती?
आबू आणि शंभू होते.
आबू आणि शंभू. त्यांच्याविषयी काय बोलशील तू?
त्याही पण माझं खूप नाव मोठं केलं.
नक्कीच, कारण सेमी फायनलला अंतरात यायची गाडी.
हो, क्वार्टर, सेमी फायनल असे 3 स्टेप चढली.
क्वार्टर, सेमी. वरसोली बंदरात मी स्वतः होतो तेव्हा अंतरात आली होती एकदा.
हो, अंतर.
बिना काठीला.
बिना गाठीची सेमी आली होती, एक नंबर. चालेल, ओके.
दादा, तू काय बोलशील? कायम सोबत असतो.
हा आमचा नियोजन किंग. मी काय बोलत नाही जास्त.
तर मित्रांनो, थल गावामधली जोडी आहे. तर दादा, कुठल्या गटाला जोडी होती?
हो, पाचवी गाडी.
पाचव्या गटाला. तर मालकाचं नाव काय?
सानवी पत्रे. सुमित सुनील पत्रे.
सुमित पत्रेची गाडी आहे, त्यांची गाडी आहे. तर बैलांची ओळख करून द्या.
हा शिंगऱ्या.
शिंगऱ्या.
हा, आणि तो छब्या.
छब्या. नवीन जोड आहे आपले?
हो, नवीनच आहे. दुसरं वर्ष आहे.
दुसरा वर्ष. किती नंबर झाले आपल्या तरी?
पाचच झाले. म्हणजे गेल्या वर्षीचे 3 आणि आताचे 2.
तर जॉकी कोण असतो आपल्या गाडीवर?
हा हा समीर म्हणून.
तर काय बैलांविषयी काय बोलशील तू?
काय नाही, बैल आहेत चांगली दोन पण, टेन्शन नाही बैलांचं.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, आज फायनलला प्रथम क्रमांक आला ते म्हणजे अमित नाईक म्हात्रोली, द्वितीय क्रमांक प्रसन्न सुर्वे कातलपाडा आणि तृतीय क्रमांक मिलिंद पडवल कीम यांचा आलाय. तर मित्रांनो, आणि आपल्या चॅनलवर आता जवळपास आहे ना 8,000 सबस्क्रायबर व्हायला आले आहेत. तर जवळपास म्हणजे 15 ते 20 सबस्क्रायबर आले. तर आपण सबस्क्राईब नसेल केला तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आता ह्या सीझन, आता सीझन तर संपला, आजची लास्टची शर्यत आहे. मग आता पुढे पण आता नक्कीच आता बैलगाडी मालकांच्या मुलाखती देखील आपल्या चॅनलवर येत राहतील. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.